नमस्कार, मी रुद्रा माळवे. सर्वात प्रथम ठाणे लाईव्हमध्ये आपलं स्वागत करतो.
इथे लोकमान्य
पाहू शकता ठाण्यातील ठाण्यात महाराष्ट्रातील सर्वात मोठी टुर्नामेंट ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहू शकतात.
मी निखिल दादा पुन्हा एकदा विनंती करेन, आपण योगेश दादा यांच्या हस्ते
धर्मवीर आनंद दिघे साहेब चषकचा फायनल राऊंडचा टॉस पाहू शकतात लाईव्ह तुम्ही.
दोन्ही संघांचं स्वप्न लोकमान्य आणि लोकमान्य संघ दुसऱ्या दिवशी
जरा माईकवरचा आवाज वाढवा.
ठाण्यात महाराष्ट्रातील सर्वात मोठी क्रिकेट स्पर्धा गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब चषक दोन हजार सव्वीस.
Second mic, second mic.
आयोजक निखिल निखिल सतीश बुरजडे, शाखा प्रमुख टेंभीनाका चरई, जिल्हा प्रमुख शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष नितेश आऊ पाटोडे, शाखा प्रमुख पोलीस लाईन खारकर आळी, अध्यक्ष न्यू जरीमरी मित्र मंडळ.
आठ वाजता काहीतरी बॅनर पडतो व्हॉट्सअपवर आणि दोन ते तीन मिनिटांमध्ये बत्तीस संघ आले होते आणि फक्त आठ सेकंदामध्ये पस्तीस संघ आले होते, फक्त चोवीस निवडावे लागले. तर ही ग्रेट आहे. तर आपल्यासोबत आहेत लोकशाहीचे कॅप्टन अनुभव यांच्याकडे आहे.
पाहू शकता तुम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून हा फायनल सामना.
त्यांनी सांगितलं की आम्ही खूप मारामारी केली ही ट्रॉफी जिंकण्यासाठी. तुमच्या संघाकडून तुमचं एक्सपेक्टेशन फुलफिल झालंय?
आमच्या सगळ्या पोरांनी खूप प्लॅनिंग केली दोन दिवस, आता यावर्षी ही ट्रॉफी घ्यायची. आम्ही फर्स्ट या ट्रॉफीमध्ये फायनलला आलेलो आहे आणि आम्हाला खूप खुशी आहे या गोष्टीसाठी.
म्हणजे तुमचं लक्ष दुसऱ्या क्रमांकावर नसेल, पहिल्या क्रमांकावर तुमचं लक्ष आहे. तर आपण आता पाठीमागे जाऊया.
नाणेफेकीचा कौल केला जातो. मी हा धर्मवीरचा कॉल केलाय आणि एडी काय स्वीकारताय? का का कारण काय?
काही नाही, जितका जास्त स्कोर आम्ही टाकू इकडे तितकं बॉलरला सोपं होईल आणि आम्ही याच्या आधीच्या मॅचला आम्ही तेच केलं, तर आम्ही बॅटिंग करायचा प्रयत्न करू.
कितीपर्यंत तरी टार्गेट सिद्ध केलं?
इथे मला वाटतं तीस बत्तीस स्कोर भरपूर होऊन जातो आणि आमचे बॉलर तुम्ही बघितले असेल तर चांगले टाकतात. I hope ते शेवटच्या फायनलमध्ये पण असंच करतील.
एक प्रश्न तुम्हाला, एका बाजूला एक करोड आणि एका बाजूला एडी ट्रॉफी, कोणाला चॉईस करा?
कठीण प्रश्न आहे पण सोपं उत्तर एडी ट्रॉफी.
अरे क्या बात आहे, अभिनंदन. काय वाटतं, नाणेफेकीचा कौल बाजूला लागला नाही, लागला असता काय स्वीकारलं?
बॅटिंग घेतली असते आम्ही. ठीक आहे, बॅटिंग आली, आम्ही कमी कमी त्यांना दोन कमी कमी स्कोर बनवला.
स्थानिक संघ या मातीतली टीम आहे, काय वाटतं यावेळी एडी ट्रॉफी आपल्याकडे
आपल्याकडे येईल असं शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे.
याच पिचवर आपण खेळता, पण आपल्याला शुभेच्छा, आपल्याला शुभेच्छा. मॅच मोठी झाली पाहिजे, एडी ट्रॉफी कुठे जात क्रिकेट रंगलं पाहिजे.
आता निखिल दादांचं नक्कीच मार्गदर्शन या दोन्ही टीम
विकेट आल्यानंतर दोन्ही संघांना शुभेच्छा प्रथम.
दोन्ही संघाला प्रथमतः तर खूप खूप शुभेच्छा. एका बाजूला जी टीम आहे तिचा बॉलिंग आहे एकदम खतरनाक आहे, आम्ही पहिल्या दिवसापासून बघतोय. आणि दुसऱ्या बाजूला टीम आहे ती वर्षानुवर्षे या विकेटवरूनच खेळते, त्यामुळे त्यांचा अनुभव त्यांच्यापेक्षा चांगला आहे. त्यामुळे दोन्ही टीम एक्सेल आहे. दोन्ही टीमला खूप खूप शुभेच्छा. जो कोणी विनर असेल त्याला एडी ट्रॉफीचा मान मिळेल आणि तुमचं हे प्रेम असंच सातत्य आमच्यावर राहू दे आणि ही टुर्नामेंट वर्षानुवर्ष पुढे चालत राहू दे या शुभेच्छा. धन्यवाद.
ठाणे वॉर्ड प्रीमियर लीगचं आयोजन त्यांनी सांभाळलं. एडी ट्रॉफीचा अनुभव सांभाळत आहेत.
आणि.
आणि शिवसेनेचे युवक मैदानी कोच माननीय नरेंद्र म्हस्के साहेब यांची उपस्थिती. मी विनंती करेन आयोजक निखिलदादा भुजबळ, त्याचबरोबर तरुणजी पवार साहेब आहेत, यतीश पाटोळे आहेत. माननीय निखिलदादा भुजबळ यांच्या वतीने मान्यवरांचं, माननीय खासदार नरेंद्र म्हस्के साहेबांचं हार्दिक स्वागत या क्षणी करण्यात येत आहे. हा सुवर्णक्षण, अंतिम फेरीचा सामना आणि साहेबांची उपस्थिती प्रेरणादायी ही नक्कीच आहे. एक नवीन ऊर्जा साहेबांच्या उपस्थितीमुळे आपल्या अमूल्य वेळातून वेळ आज साहेबांनी या स्पर्धेसाठी दिला. साहेबांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
साहेब, काय सांगाल का ठाण्यात भव्य दिव्य क्रिकेट जी स्पर्धा आहे, ठाण्यात महाराष्ट्रातील सर्वात मोठी प्रीमियर लीग आहे, यांना आपण उपस्थिती दाखवली आहे.
निखिल बुडजुडे यांच्या वतीने धर्मवीर चषक म्हणून सर्वात मोठी क्रिकेटची स्पर्धा दरवर्षी एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात येते. टेनिस क्रिकेटला प्रोत्साहन देण्याकरता अशा स्पर्धा आयोजित करणं गरजेचं आहे. सीझन क्रिकेटला या देशामध्ये खूप जास्त महत्त्व दिलं जातं, पण टेनिसच्या खेळाडूंकरता अशा स्पर्धा आयोजित करून निखिल खऱ्या अर्थाने या तळागाळातील खेळाडूंना प्रोत्साहन देतोय. त्याबद्दल निखिल आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीच्या स्पर्धा वारंवार आयोजित करून टेनिस क्रिकेटला प्रोत्साहन या ठिकाणी ते देत आहेत. आता नुकतेच श्रीकांत शिंदे यांचा टेनिस क्रिकेट असोसिएशन जो नव्याने निर्माण झालेला आहे, त्यांच्या अध्यक्षपदी सुद्धा श्रीकांत शिंदे यांची निवड झालेली आहे. त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो.